राज्यात सध्या महिलांचा संताप उफाळून आलेला पाहायला मिळतो आहे. अमरावती, भंडारा, वाशिमसह राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये महिलांनी थेट रस्त्यावर उतरून आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. अमरावतीमध्ये संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला. भंडारा जिल्ह्यात चिडलेल्या महिलांनी थेट मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्ग अडवत आंदोलन केलं. तर वाशिम जिल्ह्यात वारंवार विनंती करूनही जिल्हाधिकाऱ्यांनी भेट नाकारल्यामुळे महिलांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीला घेराव घातला. या सगळ्या ठिकाणी महिला इतक्या आक्रमक का झाल्या हा प्रश्न संपूर्ण राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरतो आहे. याचं एकमेव कारण म्हणजे सरकारची गाजलेली लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या आधी ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत देण्याचं आश्वासन सरकारने दिलं होतं. सुरुवातीला या योजनेचा फायदा लाखो महिलांना मिळाला, पण गेल्या काही महिन्यांपासून अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत. काही महिलांचे डिसेंबर महिन्यापासून पैसे थांबले आहेत, तर अनेक महिलांचे नोव्हेंबर महिन्यापासूनचे हप्ते हे थकलेले आहेत. म्हणजे दोन ते तीन महिन्यांचे पैसे महिलांना मिळालेले नाहीत. महापालिका निवडणुकीच्या आधी चौदा जानेवारी रोजी सर्व थकलेली रक्कम एकत्रित बँक खात्यात जमा होणार असल्याचं सांगितलं जात होतं. मकर संक्रांतीला लाडक्या बहिणींना मोठी भेट मिळणार असल्याच्या बातम्याही समोर आल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात एकही रुपया महिला महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. निवडणुकीपूर्वी देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे थकले असल्यामुळे महिलांच्या मध्ये प्रचंड नाराजी पसरली आणि याच नाराजीतून राज्यात ठिकठिकाणी आंदोलनाला सुरुवात देखील झाली. खरं तर सरकारने सप्टेंबर महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य केली होती. या अंतर्गत सर्व लाभार्थी महिलांना ठराविक कालावधीमध्ये ई के वाय सी पूर्ण करणं आवश्यक होतं, अन्यथा योजनेचा लाभ थांबवण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र अनेक महिलांनी आरोप केला की आम्हाला वेळ मिळाला नाही, सरकारची वेबसाईट अनेक दिवस बंद होती, त्यामुळे आम्ही ई के वाय सी करू शकलो नाही. पण विशेष म्हणजे अनेक महिलांनी ई के वाय सी पूर्ण करूनही त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. यामुळे गोंधळ आणखी वाढला. सरकारने ही एक ई के वाय सी प्रक्रिया राबवण्यामागचं कारण सांगितलं की या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांचा समावेश झाला होता. खऱ्या लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी ही प्रक्रिया आवश्यक होती. ही ई के वाय सी फॉर्ममध्ये विचारलेल्या एका प्रश्नामुळे मोठा गोंधळ झाला. तो प्रश्न असा होता की तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीमध्ये नाही ना? या प्रश्नाचं उत्तर नाही असं अपेक्षित होतं. मात्र गोंधळात टाकणाऱ्या या वाक्यरचनेमुळे अनेक महिलांनी चुकून होय असं उत्तर दिलं आणि त्यामुळे संगणकीय प्रणालीने या महिलांना अपात्र ठरवत त्यांचे हप्ते थांबवले. अशा महिलांची संख्या जवळपास चोवीस लाखांच्या आसपास असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र प्रत्यक्षात राज्यात सरकारी कर्मचारी आणि महामंडळाचे कर्मचारी मिळून केवळ आठ ते नऊ लाखांच्या आसपास हा आकडा आहे.
या प्रकरणाची दखल घेत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की या सर्व लाभार्थ्यांची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. यासाठी राज्यभरात सुमारे एक लाख अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सेविका घरोघरी जाऊन संबंधित महिला पात्र आहेत की नाही याची खात्री करतील आणि त्यानंतरच त्यांचे हप्ते पुन्हा सुरू केले जातील, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. दरम्यान या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून तीनशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तसेच पुढील आर्थिक वर्षासाठी मोठी तरतूद करण्यात आली असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचे थकलेले पैसे लवकरच मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माध्यमांमधील माहितीनुसार पुढील महिन्यात होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी पात्र महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. तसंच ज्या महिलांचे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे थकलेले आहेत त्यांच्या खात्यात एकत्रित रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. एकीकडे अपात्र लाभार्थ्यांकडून वसूल सुरू असल्याचं सरकारने स्पष्ट केलं आहे, तर दुसरीकडे पात्र महिलांना पैसे कधी मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात का आणि त्याचा निवडणुकीवर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या विषयांवर तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.